नमस्कार, Lokshahi the great news YouTube channel मध्ये आपले स्वागत.
आमच्या संबंधाच्या माध्यमातून चांगला प्रभाव तिथं ठेवलेला आहे. एक वर्ष मी, एक टर्म मी स्वीकृत सदस्य म्हणून सभागृहात राहिलेलो आहे. गेल्या 2016ला माझी पत्नी सौ रुपाली पवार येत्या आतापर्यंत, आता प्रशासकाचा काळ होता 4-4.5 वर्ष, असं समजू की आपण ते कंटिन्यू एक 9 वर्ष ते या सभागृहाची सभासद आहे. आता पुनश्च माझी पत्नीच या निवडणुकीच्या रिंगणात आता उभी आहे. बाकी आता तुम्ही जर कामाबद्दल विचारता तर काम केल्याशिवाय लोक निवडून देत नाही. बाकी तुमचा पक्ष, पार्टी ते काय पाहिलं जात नाही. चेहरा महत्वाचा आहे, माणूस महत्वाचा आहे. आणि हा वारसा आम्हाला वडिलोपार्जित आजोबाकडून, वडिलाकडून, सोबतीला माझे भाऊ, मुलं, पुतण्या, बाकी मुलं आमच्या गल्लीतले, सगळ्यांचं सहकार्य आहे. या पद्धतीने काम चालू आहे आमचं.
आत्ताच आपण सांगितलं की पक्ष, चिन्ह हे महत्वाचं नसून माणसाचा चेहरा, उमेदवाराचा चेहरा हा महत्वाचा आहे. आज आपण पाहतोय की गेल्या 9 वर्ष, जवळपास 10 वर्ष म्हणायला हरकत नाही, ते कंटिन्यू नगरसेवक बीडमध्ये आहेत आणि यासाठी आहेत की त्यांचं कार्य, काम, विकास हे सगळं पाहिलं जातं. वार्डातील जनतेला सर्वसामान्यांचे प्रश्न काय आहेत ते सोडवण्यासाठी सुद्धा ते तत्पर आहेत. विकास तर त्यांनी हा रोडचा जर आपण बीड शहरातला जर आपण अभ्यास केला तर आपल्या वार्डामधले बऱ्यापैकी चांगले रोड तयार झालेले आहेत, खड्डेमुक्त आहेत. आणि त्याचबरोबर सामाजिक क्षेत्रामध्ये सुद्धा अनेक गोरगरीब लोकांना पण आपण सहकार्य केलेलं आहे. आपलं नाव बीड शहरामध्येच नाही तर बीड जिल्ह्यामध्ये आहे, तर त्याबद्दल काय सांगाल आपण?
मी अगोदरच सांगितल्याप्रमाणे आजोबा आणि वडिलाकडनं हा वारसा आम्हाला मिळालेला आहे. आणि स्वर्गवासी काकू, स्वर्गवासी नाना, आदरणीय आमचं दैवत जयदत्तांना, भारतभूषणजी क्षीरसागर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली राजकारणात आम्ही घडत गेलो. नवी पिढी नव्या विचाराने प्रेरित होऊन काम करत राहिली. आता यावेळेस अशी परिस्थिती उद्भवली की राजकारणाचा खेळखंडोबा तुम्ही पाहिला आता गेल्या आठवड्यात, कोण कुठल्या पक्षात, तिथून कुठं, कुठून कुठं, कुठून कुठं, हे थोडं बुद्धीला पटलं नाही. मी अपक्ष उभा राहण्याचा निर्णय घेतला. आज आहे बरं, आता माझं तेवढं मॅच्युअर्ड आहे मी की अपक्ष उभा राहण्याची रिस्क काय असते तेवढं न कळण्यात का काय म्हणजे हे नाही.
पण मला विश्वास आहे मी अपक्ष निवडून येणार आणि भरपूर लीडने निवडून येणार. असं आहे की आता मग कोविडच्या काळामध्ये लोक ज्यावेळेस घरात बंद होते, हातावर ज्यांचे पोट होते, त्यांना बाहेर जाता येत नाही. माझ्या कुटुंबातून किराणा किट्स आपण आपलं केलंय, ते फक्त त्या गोष्टी अशा होत्या त्या काळात सांगायच्या नव्हत्या. एक हात मदतीचा म्हणून आम्ही घरपोच किट किंवा जो कुणी छोट्या छोट्या गल्ल्या जुना भाग असल्यामुळं काही लोक घरापर्यंत येऊ शकत होते, ते त्यांना देणं दुरून का त्यावेळेस स्पर्श अस्पर्शता खूप
पाळलं जातं.
हाताळले जात, सगळं असं करणं. बाकी आहेच समाजसेवा आहेच. आता लाईट्स काही आमच्या प्रभागात कुठं कुठं आता प्रॉब्लेम येतात, आम्ही स्वतःच्या LEDs street lights विकत आणून घरी ठेवलेले आहेत, तिथं उपलब्ध आहेत. ज्याची मागणी त्याला आम्ही ते देतो. बसवायला वगैरे पालिकेचेच लोक येतात. अशा पद्धतीने चालू आहे आता साफसफाई स्वच्छता मधल्या काळात प्रशासक जास्त कोणाचा आपला परिचय नाही त्या लोकांचा, त्यामुळे काही गोष्टी राहिल्या. तिथून पुढे आणखी खूप करायचंय, त्यामुळे आजमावतो नशीब.
आपण सांगितल्या पद्धतीनं आज ते अपेक्षित उभे आहेत.
अपक्ष
या ठिकाणी सगळा गोंधळ आपण गेल्या हप्त्यामध्ये पाहिला, कोणत्याही पक्षाला कशा पद्धतीने उमेदवार मिळत होते,
नीतिमत्ता राहिली नाही.
राजकीय पक्षामध्ये जे उमेदवार काम करणार आहेत, उभं राहणार आहेत, त्यांची नीतिमत्ता व्यवस्थित साफ नव्हती आणि अनेक अडचणीला समोर पक्षाला सर्व जात आलेलं आहे. आणि अशातच निर्णय आपण घेतला की आता आपण अपक्षच उभा राहिलं पाहिजे आणि अपक्ष उभं राहून सुद्धा सगळ्यात जास्त लीडनी निवडून येणार अशी त्यांनी खात्री दाखवलेली आहे.
100%
आणि ते पण बरोबर आहे की आम्ही पाहतो गेल्या अनेक वर्षापासून की या परिसरातलं वार्डातले जे नागरिक आहेत ते अत्यंत समाधानी आहेत आपल्या बाबतीमध्ये. म्हणून तर आपण गेल्या 10 वर्षापासून नगरसेवक या ठिकाणी आहात आणि पुढे पण भविष्यात तुम्ही राहणार आहेत हे पण खात्री आपण दाखवलेलीच आहे. त्याबद्दल खूप खूप तुमचं अभिनंदन. आणि मला एक प्रश्न असा आपा विचारायचा वाटतं की बीड शहराचा विकास जर पाहिला आपण तर हळूहळू संथ गतीने चालू आहे, परंतु सगळ्यात मोठी समस्या आहे की कचऱ्याची. अनेक ठिकाणी आपण ढिगारे पडलेले पाहतो, दुर्गंधी सुटलेली पाहतो, पण याला एक पर्याय म्हणून अनेक ठिकाणी लातूर आहे, अनेक मेट्रो सिटीमध्ये आता काय ते टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू बनवण्याचा एक प्रकल्प चालू आहे.
टिकाऊ.
तर असं काही बीडमध्ये आपल्याला काही करता येईल का, त्याच्याबद्दल काय सांगाल?
मागे एकदा डॉक्टर भारत भूषण क्षीरसागर साहेब नगराध्यक्ष असताना आपण त्या इमामपूर रोडला हा एक प्रकल्प उभा करण्याचा प्रयत्न केला होता.
टाकाऊपासून टिकाऊ, सुक्या कचऱ्यापासून काहीतरी एक नवीन होतं. काय तर सत्तांतर जे होत चालले, देशात एक सरकार येतं, बीडवाले त्याला नाकारतात. राज्यात एक सरकार येतं, बीडवाले त्याच्या उमेदवाराला नाकारतात. पर्यायाने त्याचा एक दुष्परिणाम आपल्याला भोगावा लागायला लागला. वर एक सरकार आलं, तिथं त्यांचा उमेदवार पाडला जातो. म्हणजे हे जे होतंय त्याच्यामुळे फंड्सचं थोडं प्रॉब्लेम. आणि मधला काळ जो गेला की असं जातीवादाच्या या भावनेच्या, त्यांनी फार आपला बीड जिल्हा बदनाम झाला होता. झाला म्हणा, करण्यात आला म्हणा, पण तसं ग्राउंड लेवलवर वातावरण नाहीये. लोक एकमेकाशी फार एकोप्याने सामोपचाराने राहतात. राहिला प्रश्न कचऱ्याचा, आपण तिथंच येऊ मुद्द्यावर. कुठली एजन्सी इथं येऊन किंवा अप्रोच 4.5-5 वर्षात प्रशासनाचाही राहिलेला नाही. आल्या अधिकाऱ्यांना आला वेळ काढून न्यायचा, त्यामुळे या गोष्टी बाजूला राहिलेल्या. वाहनं तिथं तुम्ही जर आता पालिकेत गेला, 15 ते 20 रिक्षे बंद अवस्थेत. परवा मी फॉर्म भरण्याच्या निमित्ताने गेलो होतो, कचऱ्याच्या रिक्षाच्या ट्रॉलीत झाडं उगवली,
हा, बंद अवस्थेत एकदम भंगारच्या.
बंद अवस्थेत, त्याच्यात गुडघ्या एवढाले झाडं उगवले. मग मी म्हणतो की यांनी त्याचं काहीतरी डिस्पोजल करून किंवा त्याला दुरुस्त करून कसं अंमलात आणलं जाईल. रोजंदारीवर का होईना गोरगरिबाच्या पोरांना, खूप लोकांना गरज आहे कामाची, त्यांना ते रिक्षा चालवायला टायमिंग, त्याचं GPS वगैरे बसवून हे सगळं पाहायला पाहिजे. बाकी मी कधी गुत्तेदारी केली नाही, मी त्या फंदात कधी पडलो नाही, एक टोपलं मुरुमही कुठं टाकलं नाही. ऍक्च्युअल त्या नगरपालिकेतून मला 1 रुपया प्राप्ती नाही. एक लोकांची सेवा करण्यात येते आणि एक छोटा स्वार्थ असतो, सामाजिक प्रतिष्ठा, एवढं घेऊनच आपण पुढे जातो. बाकी पैसा कमवणं तो उद्देश नाही. ठीकठाक चांगल्या घरचा आहे, शेतीपोतीवाले जुने लोक आहेत, म्हणून पुढे जायचं.
तर टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तूचं जे प्रोजेक्ट आपण इमामपूरला प्रयत्न केला होता, परंतु अधिकाऱ्याची मानसिकता नसल्यामुळं तो डागाळला गेलेला आहे. परंतु भविष्यात असा जर प्रोजेक्ट अजून आपण करण्याचं ठरवलं तर नक्कीच याच्यापासून अनेक लोकांना रोजगार पण मिळेल आणि त्याच्यापासून वस्तू पण मिळतील चांगल्या पद्धतीने आणि कचऱ्याची दुर्गंधी वगैरे जे म्हणतो आपण ते पण होणार नाही.
100% मान्य मिळतो. तो डांबरी रस्त्यात तो वेस्टेज वापरतात बाहेर ठिकाणी, महापालिका आणि नगरपालिकेच्या किंवा PWDच्या. परदेशात तुम्ही पाहताल या कचऱ्याचे छोटे छोटे कण करून ते डांबरामध्ये मिक्स करून ते रस्त्यात वापरलं जातं, ज्याने रस्ता आणखी टिकाऊ होतो आणि कचराही आपला एका जागेवर डंप होत नाही. असं तुम्ही माहिती घ्या, आणखी सुद्धा त्याचे व्हिडिओज उपलब्ध आहेत युट्यूबवर.
इथं कोणी तशी म्हणजे इच्छा कोणाची नाही किंवा इंटरेस्ट दाखवत नाही, ते काय नाही. इथं 1-2चं राजकारण, त्याच्यामुळं ठेकेदारी अशी चालू आहे.
हो, बरोबर.
तर गडकरी साहेबांनी मध्ये काय प्रोजेक्ट बद्दल उल्लेख केले होते, किती लोक ते अंमलात आणतात, त्यांचे विचार डोक्यात घेतात, त्याच्यावर हे सगळ्या गोष्टी. कारण आपण तेवढे मोठे राजकारण किंवा तेवढे मोठ्या लेवलचे नेते त्या पदावर नाहीये. आपण हे फक्त अपेक्षा करू शकतो, मागणी करू शकतो.
सतीश अप्पांनी आताच सांगितलंय की मी काही गुत्तेदार नाही, परंतु अनेक ठिकाणी राजकारणी ही स्वतः गुत्तेदार आहेत. त्यामुळं जे दर्जाचे कार्य काम व्हायला पाहिजे, रस्त्याचे असतील, नालीचे असतील, अजून कोणत्याही बांधकामाचे असतील, ते दर्जाहीन होतात. आज आपण पाहतो की अनेक ठिकाणी रोड झालेले आहेत, तर ते रोड भेगा पडल्यात रोडला, म्हणजे दर्जा जो पाहिजे तो नाही. तर या पद्धतीनं आपण त्यांच्याकडे जाणून घेतलं की गेल्या 10 वर्षापासून ते नगरसेवक या पदावर आहेत. वार्डातली जनता त्यांना वेळोवेळी चांगल्या मताने निवडून देते आणि यावेळेस तर सगळ्यात जास्त लीडनी निवडून देतील असे आशा त्यांनी व्यक्त केलेले. त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि त्यांनी जो वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद. Lokshahi the great news channel, Bhagwat Vaidya, Takshashila Sonawane madam, धन्यवाद.